Welcome to Payal's Amazing Vlog या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या कुकिंग ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत जिभेचे चोचले पुरवणारी आणि मोजक्या साहित्यात तयार होणारी चपाती भाकरीसोबत खाणारी लसूण चटणी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मध्ये मध्ये थोडे थोडे मस्ती मजाक पण केलेत हा, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक पण करा. तुम्ही लाईक केले ना की माझं मोटिवेशन हाय असतं मैत्रिणींनो.
लसूण चटणी बनवण्यासाठी आपल्याला लागणारी सामग्री दाखवते. 30-35 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, न सोलताच घेतलेल्या आहे. एक वाटी खोबरं, एक वाटी शेंगदाणे, लाल तिखट, काश्मीरी तिखट मसाला घेतलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आणि अगदी चिमूटभर हळद घेतलेली आहे. चवीनुसार मीठ आणि पांढरे तीळ घेतलेले आहे. तिळामुळे आपल्या शरीराला कॅल्शियम पुरवला जातो. सुरुवातीला आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे चांगले व्यवस्थित असे भाजून घ्यायचे खरबूस.
शेंगदाणे असे भाजत आले की ह्याला
असे चटचट वाजायला लागले ना की त्याला आपण काढून घेणार आहोत.
जास्त लाल पण नाही भाजायचे, असं काढून घ्यायचं. मम्मी ह्याच्या पुढे काय करायचं?
आता खोबरं भाजून घेणार आहोत.
आता भाजूया खोबरं, असं टाकायचं.
खोबरं पटकन भाजलं जातं, त्यामुळं लगेच काढून घ्यायचं, जास्त वेळ भाजायचं नाही, जास्त लाल पण करायची गरज नाहीये. आता हे आपण खोबरं पण काढून घेणार आहोत. आता लसूण व्यवस्थित असा त्याला डाग लागेपर्यंत भाजून घेऊया. तुम्हाला हवं असलं ना तर तुम्ही शेंगदाण्याची साल काढून घेऊ शकता. मी काही काढणार नाहीये, मी तसंच टाकणार आहे.
आवाज बघा इथं कसा टकटक येतोय. आपण जी चटणी बनवतोय ना ती आपण वडापाव, भाकरी, वरण भात यासोबत पण खाऊ शकतो.
आता इथे आपले लसूण पण भाजलेले आहेत. आता हे पण आपण काढून घेतोय. मम्मी, आता ह्याच्या पुढे काय करायचं?
आता हे थंड करून आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. तोपर्यंत आपण एक भाकरी बनवून घेत आहोत. याच तव्यावर मी एक भाकरी टाकत आहे. असं मी भाकरीचं पीठ मळून घेतलेलं आहे. आता त्याची आपण पातळ अशी एक भाकरी थापून घेऊया. सुरुवातीला कोपरे कोपरे व्यवस्थित असे थापून घ्यायचे. अशा प्रकारे आपली भाकरी थापून झालेली आहे. आता तिला आपण तव्यावर अशी भाकरी टाकून घेतलेली आहे. आता त्यावर पाण्याचा शिंतोडा मारून घ्यायचा आणि व्यवस्थित असं तिला सर्व बाजूनी पाणी लावून घ्यायचं. असे सुरुवातीला कोपरे सोडून घ्यायचे आणि मग भाकरी अशी उलटायची. तिला चांगली एक बाजू शेकल्याशिवाय पलटी नाही मारायची. अशी व्यवस्थित भाजून झाली की तिला अशी पलटी मारायची. अशा प्रकारे आपली भाकऱ्या करून झालेल्या आहेत. तोपर्यंत आपलं चटणीचं मिश्रणसुद्धा थंड झालेलं आहे. आता आपण हे बघा, आपलं हे मिश्रण थंड झालेलं आहे. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक असं दळून घेऊया. सुरुवातीला शेंगदाणे, खोबरं आणि लसूण हेच वाटणार आहोत. हे बघा, हे साधारण फिरवून घेतलेलं आहे. आता आपण जे हे मसाले घेतलेले आहेत ना, हे सर्व मसाले आपण ह्याच्यात टाकून घ्यायचे आणि फिरवून घेऊया. हे बघा, किती छान रंग आलेला आहे. वरण भात आणि चटणी एकदम मस्त. तुम्ही भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. आम्ही भाकरीसोबतच खाणार आहोत.
ही चटणी एकदा बनवा आणि महिनाभर खात राहा. त्यासोबत Payal's Amazing Vlogची आठवण काढत राहा.
अशा प्रकारे आपली
चटणी भाकरी तयार झालेली आहे.
मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजचा हा लसूण चटणीचा व्हिडिओ आवडला असेल
तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
Bye bye.